नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता आजपासून ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. शिवाय कर्नाटक, केरळ, तामिळनाडू किंवा अगदी छत्तीसगड, ओरिसा, झारखंडमध्ये सुद्धा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. आणि आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वादळी परिस्थिती वाढते आहे. शिवाय नवीन WD हा बऱ्याच अंशाने दक्षिणेकडून सरकतोय. त्यामुळे या सर्व बाबींचा परिणाम <clears throat> काय होतो ते आपल्याला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. नुकताच उत्तर भारतातून एक WD सरकला असल्यामुळे उत्तर भारतामध्ये थंडीचं प्रमाण वाढलंय, ते मध्य भारतापर्यंत प्रभावी आहे. उष्णतेची लाट ही ओरिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशी थोड्या प्रमाणामध्ये आहे. आणि आपण जर पुढे बघितलं तर ही 19 तारखेलाही असणार आहे, 20 तारखेलाही असणार आहे. जवळपास महाराष्ट्रात तरी 21 तारखेपर्यंत त्याचा प्रभाव आहे. थोडा 22 तारखेला त्याचा प्रभाव कमी होतोय. 23 तारखेपर्यंत साधारण प्रभाव हा 24 तारखेपर्यंत कमी राहील. मात्र पुन्हा एकदा राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र असं हे प्रमाण वाढत जाईल. त्यामुळे 27 तारखेनंतर पुन्हा उष्णतेचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. आज 18 तारखेला भारतामध्ये विशेष पावसाळी वातावरण नाही, परंतु पूर्व भारत आणि दक्षिण भारताच्या टोकाला थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. उत्तर भारतात WDचा प्रभाव कमी होतोय. 19 तारखेला भारतात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही असं GFS मॉडेलचा अंदाज आहे. 20 तारखेपासून मात्र वातावरणात बदल व्हायला लागेल. मध्य भारतावर, खास करून मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, तेलंगणा, विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी ढगाळ वातावरण सुरू होईल. या ढगाळ वातावरणामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज वाढतो आहे, कारण GFS मॉडेलने अजून महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे.
आपण बघतो 22 तारखेला देखील पूर्व भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी प्रभाव असणार आहे. महाराष्ट्रात विदर्भ मराठवाड्यात थोडा त्याचा प्रभाव राहणार आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड आणि झारखंड, पश्चिम बंगालपर्यंत याचा प्रभाव राहील. पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये याचा प्रभाव राहणार आहे. साधारण आपण बघतो की 23 तारखेला झारखंड, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि केरळ या राज्यांमध्ये विशेष प्रभाव या वातावरणाचा राहणार आहे. मात्र याचा प्रभाव साधारणपणे 24 तारखेपासून कमी व्हायला लागेल. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात नव्याने एक चक्राकार स्थिती निर्माण होते, पण तिचा किती परिणाम भारतीय हवामानावर होतो ते बघावं लागेल. परंतु 25 तारखेला दक्षिण भारतात थोडं वातावरण राहील, त्यामुळे विशेष वातावरण 25ला भारतामध्ये नाही आहे. 26 तारखेला विशेष वातावरण नाही. 27 तारखेला विशेष वातावरण भारतामध्ये असणार नाही. केवळ केरळ आणि अतिउत्तरेकडील काही राज्यांमध्ये हलका प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 19 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून थोडं बाष्प हे भारताच्या दिशेने सरकतंय आणि त्यामुळे ओरिसाच्या किनारपट्टी भागात आणि केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी प्रमाण वाढू लागलं आहे. 20 तारखेला आपण बघतो मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, झारखंड या काही राज्यात ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल, हलका पाऊसही सुरू होणार आहे. 21 तारखेला आपण बघतो याच राज्यांमध्ये थोडं वातावरण प्रभावी होण्याची शक्यता आहे. विदर्भात थोडा त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. 22 तारखेला मान्सूनपूर्व पावसाचा मोठा प्रभाव पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रात त्याचा जरी हलका प्रभाव असला तरी छत्तीसगड, ओरिसा, झारखंड आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात किंवा पश्चिम बंगाल, बिहार, आसाम, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश या राज्यांमध्ये त्याचा प्रभाव अधिक असणार आहे. त्याचा प्रभाव साधारण 23 तारखेनंतरच कमी व्हायला लागेल, पूर्वेला सरकून जाणार आहे. आपण 24 तारखेला बघतो की याचा प्रभाव पूर्वेला जाऊन समाप्त होणार आहे. साधारण याचा जोर कमी होत असल्यामुळे केवळ केरळ आणि तामिळनाडूच्या काही भागात, कर्नाटकच्या दक्षिणी भागात थोडा प्रभाव राहील, परंतु 24 तारखेनंतर याचा प्रभाव कमी होतोय.
25 तारखेला देखील फारसा पावसाळी प्रभाव भारतामध्ये असणार नाही. आपण जेव्हा दीर्घावधीचे मॉडेल बघतो तेव्हा असं स्पष्ट होत आहे की महाराष्ट्रामध्ये मार्चमध्ये फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही आणि एप्रिलमध्ये फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. मात्र मे आणि जूनमध्ये जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. आपण अगदी 1 एप्रिलपर्यंत जरी एकत्रित अंदाज ECMW मॉडेलचा बघितला तर महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होईल असं दिसत नाहीये. मात्र JFS मॉडेलने ECMW मॉडेलनुसार तरी आपल्याला विशेष वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होईल असं तर दिसत नाहीये. त्यामुळे सातत्याने हवामानात बदल होतोय. आज आपण बघतो की हवामानात थोडा बदल म्हणजे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढू शकते काही विभागामध्ये, परंतु 19 तारखेला 1007 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब होत असल्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती होईल असं अंदाज आहे आणि त्यातून हलक्या शिडकाव्याची सुद्धा शक्यता आहे. 20-21 तारखेला थोडं विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण वाढेल असा अंदाज आहे, कारण या ठिकाणी हवेचा दाब कमी होतोय आणि त्यामुळे काही विभागात हलक्या पावसाची शक्यता आहे. थोडा गोंदिया आणि गडचिरोली, चंद्रपूर या भागात, नागपूर किंवा यवतमाळ वर्ध्याच्या भागातही थोडा पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. <clears throat> मुख्यत्वे करून गडचिरोलीला 21-22 तारखेला थोडं पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. या पलीकडे महाराष्ट्रामध्ये या वातावरणाचा फार परिणाम होत नाही. मार्चमध्ये तरी मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव निर्माण होईल असं वाटत असताना ECMW मॉडेलने मात्र हा अंदाज नाकारला आहे.